अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा शुभ जावो, आनंदाचा जावो आणि स्वामीमय जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे गुरुपौर्णिमा येत आहे पुढच्या महिन्यात एकवीस जुलै या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. आणि बऱ्याच म्हणजे कमेंट्स आलेल्या होत्या की ताई गुरुपौर्णिमा निमित्त काही सेवा आहेत का किंवा काही माहिती सांगा असं सांगितलेलं आहे कमेंट्समध्ये. तर तुम्हाला सांगेल मी सगळ्यात आधी आजचा विषय होणार आहे की गुरूंचं महत्त्व काय किंवा गुरु का करावे किंवा करावेच का, नाही केला तर चालतं का, असं तुमचा प्रश्न असतील मनात, तर ते मी आजच्या विषयामध्ये सांगणार आहे. तसंच आपली जी शृंखला असेल गुरुपौर्णिमेच्या ज्या सेवा असतील त्या मी नक्कीच पुढे सांगणार आहे. रोजचा आपला जो व्हिडिओ बनवेल माहिती असेल ती देत चालणार आहे. तर आता सुरुवात करेल, पण सगळ्यात आधी पहिला आजचा व्हिडिओ होणार आहे आणि तो म्हणजे एक विशेष आहे, त्यावरूनच तुम्हाला सांगते की गुरुपौर्णिमा आणि गुरु, आपले जे गुरु असतं आणि आपलं नातं किंवा गुरु करावेच का, तर तुम्हाला सांगेल गुरु केल्यानंतर आपल्या आयुष्यात खूप प्रमाणात प्रगती होत असते. डायरेक्ट विषयावरच वळते मी, उगाच हे ते न बोलता. तुम्हाला सांगू का, तुमच्या आयुष्यात गुरु असणं खूप महत्त्वाचं असतं. गुरु असल्यानंतर आपल्या आयुष्याचं म्हणजे प्रगती म्हणजे कशी होते सांगू तुम्हाला, आध्यात्मिक प्रगती होते. आध्यात्मिक प्रगती जर आपली झाली तर आपल्या सगळ्या गोष्टी या आपोआप सुटत चालतात. अध्यात्मामध्ये आल्यानंतर आपलं जे कर्म असतं, कर्माचे भोग जे असतात, आता आपले कर्म कोणते होते कसे होते ते आपल्याला माहिती राहत नाही. तर जे पाप आपल्याकडनं झालेलं असतं त्यांची कर्मभोग आपल्याला भोगून होतं आणि अध्यात्मात आल्यानंतर आपल्यामध्ये बदल तर होतोच, त्याबद्दल इश्यूच नाही. पण आपण जेव्हा सेवा करत असतो अध्यात्मामध्ये आल्यानंतर तेव्हा आपलं पुण्याचं बँक बॅलन्स जे असतं ते वाढायला लागतं आणि आपले पाप कर्म जे असतात ते कमी होत असतात. त्यामुळे आपल्याला गुरु करणं हे आवश्यक आहे. आपल्या आयुष्यात गुरु पाहिजेच. ज्या प्रकारे तुम्हाला सांगेल की मृत्यूनंतर एक अटळ सत्य आहे की आपल्या आयुष्यात एकतरी गुरु आपण करावा. आपले दत्त महाराज आहेत, तुम्हाला सांगेल मी गुरुचरित्राच्या पारायण आपल्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले होते. आणि गुरु कसा असावा तुम्हाला सांगेल की तुम्ही बोलाल ताई गुरु असाच पाहिजे का तसाच पाहिजे का कोण पाहिजे. आता माझे गुरु आहेत बसलेले, तुम्ही गुरु कोणीही करा, महाराजांना करा, श्री स्वामी समर्थ महाराजांना करा, कुठलेही गुरु करा, पण तुम्हाला सांगू का निश्चय एकच पाहिजे की एकच गुरु करायचा आहे आयुष्यात येऊन. तुम्ही बोलाल ह्या वर्षी हा गुरु नाही लाभ झाला, दुसऱ्या वर्षी दुसरा गुरु, असं करू नका. हे सगळ्यात आधी मी महत्त्वाचं सांगेल तुम्हाला की तुम्हाला जर गुरु करायचाच आहे, पूर्ण निश्चय करायचा, पूर्ण आपला म्हणजे ठाम निश्चय करायचा, विचार करा त्या गोष्टीवर आणि एकच गुरु करायचा आहे. मी बोलणार नाही तुम्हाला की महाराजांनाच गुरु करा, माझे तर महाराजच गुरु आहेत, त्याबद्दल इश्यूच नाही. पण तेच सांगेल, कुठलेही गुरु करा, तुम्ही ज्या देवाला मानत आहेत की ज्या व्यक्तीला मानतात अशांना गुरु करा. फक्त एक सांगेल, गुरु बदलायचा नाही कधीच. एकच गुरु करायचा आणि एकच गुरूंच्या चरणी आयुष्य काढेल असं आपण स्वतः ठरवायचं, तेव्हाच आपण गुरु करायचा गुरुपौर्णिमेला. हे लक्षात घ्या, एकदम म्हणजे व्यवस्थित लक्षात घ्या. आणि जर महाराजांना तुम्ही गुरु करणार आहेत तर तो पण निश्चय मी तुम्हाला सांगेल की महाराजांच्या चरणी पूर्ण आयुष्य तुम्हाला गुंतवायचं असेल म्हणजे राहायचं असेल तेव्हाच महाराजांना गुरु करा. नाहीतर काही काही लोक काय करतात, ह्या देवाची सेवा केली, माझं काम झालं नाही, मग मला गुरु बदलवायचा आहे, तो गुरुमंत्र दिला त्या व्यक्तींनी, मग तो नाही माझं काम झालं किंवा मला अडचणी आल्या, हे चालं सोडायचं आहे, मग गुरु प्रत्येक वर्षी गुरु बदलवत असतात. तर तेच सांगेल, तर असं करायचं नाही, एकच गुरु ठामपणे ठेवा असं सांगेल. दत्त महाराजांचे चोवीस गुरु झाले होते, चोवीस गुरु होते त्यांचे. त्यांच्यापैकी मी तुम्हाला उदाहरण देईल. मधमाशी जी होती ना ती सुद्धा गुरु होती त्यांची. का तुम्हाला माहिती आहे? थोडंसं सांगेल, म्हणजे विषय जो आहे आहे आपला गुरूंचा म्हणून सांगत आहे, व्हिडिओ जरा मोठा झाला तरी चालेल. मधमाशीकडून शिकायला मिळालं दत्त महाराजांना. मधमाशी अख्खं तिथे म्हणजे एवढे कष्ट करते, मध ती बनवते, कष्ट किती करते ती, रात्रंदिवस कष्ट करत असते. मात्र जेव्हा काही झालं तेव्हा उडून जाते. जेव्हा मध काढायला लोक येतात आणि ते मध कोण करतं, लोक घेत असतात. म्हणजे तिचं कष्टाचं फळ मात्र लोकांना देते, तरीही ती काही न बोलता चालली जात असते. जे मध असतं, सद असतं गोड, तो गोडवा मात्र दुसरा घेत असतो. ती खाते का मध? नाही. तर हे तिच्याकडून शिकायचं की तिला किती कष्ट असतात तरी तिला काही एक फायदा नसतो त्याच्यात, तरीही ती उडून परत दुसऱ्या ठिकाणी बसते आणि मध तयार करत असते. हे शिकायला मिळतं. दत्त महाराजांनी मधमाशी सुद्धा त्यांची गुरु होती, असे त्यांचे चोवीस गुरु झाले. तसंच एक उदाहरण सांगेल, एवढं सुंदर उदाहरण आहे गुरुचरित्रामध्ये. दीपक जे होते त्यांचे गुरु होते, ते एवढे आजारी होते की गुरु आणि शिष्याचं नातं जर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं तर त्याच्यात नक्कीच हा अध्याय दिलेला आहे. आणि खूप सुंदर म्हणजे तिथून शिकायला मिळतं आपल्याला की आपलं आणि आपल्या गुरूंचं नातं का कसं असावं. जेव्हा आपले गुरूंची म्हणजे त्यांना ते गुरु सांगतात की मला भोग भोगायचे आहेत, मला त्रास होणार आहे, माझं असं होणार आहे पुढे चालून, तेव्हा त्यांचे जे शिष्य असतात दीपक म्हणून, तर ते सोडत नाही दीपकम म्हणून. आणि जेव्हा देव सुद्धा म्हणजे देवसुद्धा येतात आणि सांगतात की तुला काय पाहिजे, तुम्ही एवढी सेवा गुरुची करत आहे तर तुम्ही तुम्हाला वरदान मागा, आम्ही काय देऊ म्हणून. तेव्हा ते वरदान काय मागत असतील की माझ्या गुरूंना बरं करा.
ते स्वतःसाठी मागत नाही, तर आपले गुरु जे असतात आजारी असतात तर त्या गुरूंसाठी वरदान मागत असतात. ते गुरूंसाठी मागतात म्हणजे किती नातं त्यांचं वेगळं असतं गुरूंचं आणि त्यांचं. आणि तेव्हा गुरु बोलतात की तू असं का मागितलं? तर बोलते तुम्हीच माझे सर्वस्व आहे, तर तुम्ही चांगले झाले तर मा-, माझंही म्हणजे तेवढंच भलं होणार आहे आणि मी तेवढाच माझे कर्मभोग आहेत म्हणून मी इथे तुमच्याजवळ आहे आणि मी तुमचं सगळं काही करत आहे. तुम्ही चांगले झाले की माझे कर्मभोग चांगले होणार आहेत. म्हणजे त्याची, त्याच्यामधून पण तो चांगलं काढतो, हे लक्षात घ्या. एवढं म्हणजे त्याला कष्ट असतात, सगळ्या गोष्टी असतात, तरी चांगलं म्हणजे मन त्याचं असतं. तर तुम्हाला सांगेल गुरु आणि शिष्याचं नातं असं असावं की एकमेकांवर विश्वास असावा. गुरु म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण, सखा, मित्र, सर्वस्व गुरु असतात, हे लक्षात घ्या. या जगात जे नाते असतात कुणी कुणाचं नसतं. फक्त आपण जर गुरु केले, गुरु म्हणजे सर्वस्व मानलं जातं. गुरूंमध्ये सगळ्या गोष्टी आपण बघत असतो. आणि गुरु केल्यानंतर तुम्हाला सांगते, तुमच्या समोर जर एक वेळा गुरु आले आणि देव जरी आले तर देवतांच्या पाया पडायच्या आधी गुरूंचा पाय पडावा लागेल. कारण गुरु आपल्याला शिकवत असतात. गुरूंच्या चरणी आपण जातो, त्यांच्याकडून नवीन काहीतरी आपल्याला शिकायला मिळत असतं, त्यामुळे आपण घडत असतो. एक वेळेस देवाचा कोप झाला तर गुरु मात्र आपल्याला सांभाळतात. गुरुबळ जर आपलं स्ट्रॉंग असलं तरी गुरु आपले सांभाळतात, पण गुरूंचा कोप मात्र झाला तर देवता देखील काही करू शकत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल की गुरुपौर्णिमा येत आहे आपली, तर सगळ्यांनी आवर्जून मी तुम्हाला सांगेल, हात जोडून सांगेल की गुरु नक्कीच करा. गुरुपौर्णिमेला करू नका असं मी तुम्हाला म्हणणार नाही, पण करताना मात्र हा निश्चय नक्कीच ठेवा की आपला गुरु मात्र कसा असावा आणि काय असावा. आपल्या गुरुकडून आपल्याला जे शिकायला मिळत असतं तो आपला गुरु. लहान मुलं असतं त्याच्याकडून देखील म्हणजे आपल्याला काय चांगलं शिकायला मिळतं ते आपण बघायचं असतं. आपण चांगलंच बघायचं, कोणा कोणीही असू द्या त्याच्यामधून, ते आपले गुरु बनत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु नक्कीच करा. महाराजांना गुरु करायचे, पूजा कशी असते, गुरु कसं करायचं, गुरुमंत्र कसा बोलायचा, काय सगळी माहिती आपल्या चॅनलवरती येणार आहे पुढे चालून. फक्त तुम्हाला आजचा विषय असा होता की गुरु जर तुम्हाला करायचा आहे तर पूर्ण विश्वासाने तुम्हाला गुरु मानावे लागतात. असं नाही की आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु गुरु करून घेतले आणि सोडून दिलं, असं करायचं नाही. तर त्यांची सेवा, त्यांचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. रोजच्या रोज जेवण कसं करत असतो, श्वास कसा आपण घेत असतो, संसार आपला चालत असतो, त्या प्रकारेच आपल्याला गुरुमंत्र आहे तो जप करायचा असतो. रोज नामस्मरण करायचं असतं. चालता बसता उठता कुठेही करा. मी म्हणणार नाही तुम्हाला की ताई जॉब सोडून मी मग इथे बसू का, काम सोडून धंदा सोडून इथे बसू का, नाही.
तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ नुसते भेटले त्यांना तरी चालेल, पण नामस्मरण हे आपण जप करत राहायचं आहे. आपला गुरूंचा जो गुरुमंत्र आहे, महाराजांचा षडाक्षरी मंत्र जो सोपा आणि साधा आहे, श्री स्वामी समर्थ, ओम स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, कुठलाही मंत्र घ्या आपण, तो कुठेही उठता बसता आपण नामस्मरण करायचं आहे, एवढंच आपल्याला करायचं आहे. आणि आपल्या महाराजांचा तर तीन अध्याय आणि माळी जेवढ्या झाल्या तेवढ्या करायच्या, शक्य झालं तेवढं जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करायचा, उठता बसता करायचा आणि जे महाराजांचा मार्ग असतो त्या मार्गावर चालायचं आहे. सगळ्यात आधी ते महत्त्वाचं आहे. गुरु जे आपल्याला शिकवत असतात, जे काही शिकवत असतात, महाराजांकडून जी आपण शिक्षा घेत असतो त्याच्या मार्गावर आपल्याला चालायचं असतं. महाराजांवर एक विश्वास ठेवायचा आहे. आपण जर गुरु त्यांना करणार आहोत गुरुपौर्णिमेला, तर त्यांच्यावर आपल्याला पूर्ण विश्वास पाहिजे की महाराज आहेत ना. नाहीतर काही आपले वाईट दिवस आले की महाराज काही करतच नाही आणि मग महाराजांना सोडायचं. या गुरुपौर्णिमेला महाराजांना गुरु करायचं, पुढच्या गुरुपौर्णिमेला दुसरेच गुरु करायचे, असं करू नका. आपले भोग शेवटी असतात, ते भोग आपल्याला भोगायचेच असतात. आपले कर्माचे भोग असतात, ते वाईट असोत किंवा चांगले असोत ते मला माहिती नाही, ज्याचे त्याचे कर्म ज्याच्या त्याच्या सोबत असतात. त्यामुळे गुरूंना दोष द्यायचा नाही. गुरुबळ आपलं स्ट्रॉंग बनलं तर मात्र आपले भोग देखील कमी होत असतात, मायनस होतं, जे पाप असतं ते मायनस होत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, गुरु करणं खूप आवश्यक असतं आयुष्यात. नक्कीच गुरुपौर्णिमेला गुरु करा असं मी तुम्हाला सांगेल. जी काही माहिती असेल ती नक्कीच आपल्या चॅनलवरती एक एक करून करून व्हिडिओ मी टाकत राहील. आता कुठल्या सेवा करायच्या, काय करायच्या, सगळी काही माहिती आपल्या चॅनलवरती मी टाकेल पुढे. आणि नक्कीच रोजच्या रोज तुम्हाला माहिती हवी असेल तर बघत चला, नक्कीच तुम्हाला माहिती पूर्ण पोहोचवण्याचा एक प्रयत्न करेल. आणि जे महाराजांचं, जसं मी वटपौर्णिमेच्या जसं मी तुम्हाला बोलली वटपौर्णिमेच्या व्हिडिओमध्ये बोलली होती त्या दिवशी, महाराजांचं आणि माझं नातं जे आहे तेच प्रत्येक व्हिडिओ बघणारा जो सेवेकरी असेल, स्वामी सेवेकरी, जो स्वामी वेडा असेल, ज्याला वेड लागलेला आहे स्वामींचं, तो प्रत्येक स्वामी वेडा माझ्यासारखा आणि महाराजांचं आणि माझं जे नातं आहे ना तसं बनायला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. हे नातं जेव्हा बनेल ना, तुम्ही कुठे जाल तुम्हाला समजणार नाही. जेव्हा महाराजांच्या चरणी बसल्यानंतर निश्चिंत होत असतो आपण, कशाचीही चिंता नसते की महाराज तुम्ही आहेत ना, दुःख येऊ द्या, दुःख सगळ्यांना असतं. मी इथे बसलेली म्हणजे मला दुःख नाही का? आहे दुःख, पण मला एक शक्ती आहे किंवा एक विश्वास आहे की महाराज माझ्यासोबत आहेत. महाराजांनी मला जे रस्ता दाखवला आहे, जे शिकवलेलं आहे ते माझ्याजवळ ज्ञान आहे. महाराज काय शिकवतात, आपले कर्म कसे करायचे, आपण कसं भक्कम उभं राहायचं, तर आपले गुरु जे बोलतात ना, आपल्या गुरूंचा शब्द आपण पाळायचा आहे, गुरूंची जी इच्छा असते तसं आपण वागायचं आहे, हे लक्षात घ्या. तर गुरु देखील आपल्या समोर आले तर त्यांना आपण आपली चूक विचारू शकतो की गुरु किंवा महाराज माझ्याकडनं काय चुकलं, महाराज जे रस्ता दाखवतात त्या रस्त्यावर चला, तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. आणि आपण तेवढे खंबीर बनत असतो जे संकट येत असतात त्यांना दोन हात करण्यासाठी. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी चालेल व्यवस्थित, पण मी तुम्हाला एक समजवण्याचा प्रयत्न करेल इथे की करताना आणि गुरु केल्यानंतर आपलं आणि एक गुरूंचं नातं आगळं वेगळं असतं. उपाय, सेवा ह्या गोष्टी एका बाजूला असतात, मात्र गुरु आणि शिष्याचं नातं जे असतं ना ते खूप वेगळं असतं, खूप खूप वेगळं, हे तुम्हाला सांगेल. तर म्हणून सांगेल की नक्कीच गुरुपौर्णिमेला गुरु करा आणि गुरूंचं पाठबळ लागलं तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही आयुष्यात, म्हणून नक्कीच गुरु करा असं मी तुम्हाला सांगेल. माहिती थोडी जास्त म्हणजे व्हिडिओ थोडा मोठा झाला म्हणून माफ करा, आवश्यक अशी माहिती होती म्हणून तुम्हाला सांगायची होती. आणि मन परिवर्तन होणं खूप महत्त्वाचं असतं. स्वामी सेवेत आल्यानंतर आपण सगळ्या काही गोष्टी करत असतो, उपाय करतो, सेवा करतो, सगळ्या काही गोष्टी आपण बघत असतो, बरेचसे चॅनल आहेत, सगळ्या गोष्टी बघतो, पण मन परिवर्तन होणं खूप महत्त्वाचं असतं. एखाद्याला सकारात्मक ऊर्जा मिळवणं आपल्यापासून दुसऱ्याला जर मिळत असेल तर आपण दोन शब्द चांगले का बोलू नयेत? जे आपल्या आपण अनुभवलं आहे ते सगळ्यांपर्यंत जावं. आणि हीच महाराजांना सांगेल की माझ्याकडनं जेवढी स्वामी सेवा होईल तेवढी नक्कीच करून घ्या. माझ्या मुखात सदैव सरस्वती माता असू द्या की जेणेकरून दोन सेवेकरी माझ्याकडनं चांगले घडतील, एवढीच माझी अपेक्षा राहील, दुसरं काही एक नाही. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. चला मग श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.